नमस्कार गाईज, मी आहे किरण तळेकर. तुमचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत महाराजांचे दोन गडकिल्ले करायला. एक म्हणजे कलावंतीण दुर्ग, दुसरा प्रबळगड. असे आम्ही दोन गडकिल्ले आज करणार आहोत. आमचा अचानक प्लॅन ठरला आहे तर, आणि मेन म्हणजे आम्ही बाईकने जाणार आहोत, तर खूप मजा येईल. तर बघूया. आता आम्ही आम्ही मुंबईवरून आलो आहोत, तर आता सध्या आहोत आम्ही पनवेलला. लवकर निघाल्यामुळे आम्ही थोडं लवकर निघालो, चार साडेचार पाच वाजता निघालो. त्याच्यामुळे <clears throat> रस्त्याला काळोख असल्यामुळे व्हिडिओ नाही काढली, तर थोडं थोडं दिसायला लागलं तसतसे मी व्हिडिओ काढले. तर आम्ही आता आहोत पनवेलला, पनवेल हायवे. आता थोड्याच वेळात पनवेल येईल, तिथे जाऊन थोडा वेळ आम्ही नाश्ता करणार, मग तिथून पुढे पुढचा प्रवास करणार. तर अजून बघूया कुठं आम्हाला जायचं आहे. ठाकूरवाडी म्हणजे कलावंतीण दुर्गाचा बेस ठाकूरवाडी हा विलेज आहे. तिथे जाऊन आम्हाला पाय बाईक पार्किंग वगैरे करायचं आहे. तिथून आमचा मेन ट्रॅक सुरू होईल. तर बघूया कसा ट्रॅक होतो आहे. असेच कंटिन्यू राहा मित्रांनो.
गाईज, आता आम्ही नाश्ता करायला थांबलो इथे एक्सप्रेस हायवेच्या बाजूलाच.
हा.
हे बघा,
संपला माझा तर दाखव नको.
आम्ही चौघजण आहोत. मी घेतले मिसळ, याने घेतले वडापाव. मिसळ वडापाव संपलाय. तर आता आम्ही नाश्ता करतोय. गाईज, आता आम्ही ठाकूरवाडी या विलेजमध्ये पोचलोय. बघा, इथे पार्किंग सुविधा चांगली आहे. बाईकला तीस रुपये घेतात पार्किंग आणि फोर व्हीलरला पन्नास रुपये. तर आम्ही ते बघा, ते लोक बाईक पार्क करतात. अक्षय संकेत सर्व मेकअप वगैरे करतायत. आणि इथे नाश्ता करायला पण आहे, आलात तर नाश्ता पण करू शकता. ते बघा, आम्हाला हे दोन गड फिरायचे आहेत, शेजारी शेजारीच आहेत. व्ही आकाराने म्हणजे लांबून व्ही आकारामध्ये दिसतात ते.
तर तुम्हाला दाखवतोच. तर चला असंच कंटिन्यू राहा. ते इथून आम्ही वरती जाणार, बघू किती वेळ लागतो.
काय ते बघा असे नटाफटा करतायत की बाबा पुरी बघायला जायचंय. आता पूर्ण पावडर बिवडर लावतोय. अक्षय तर बघायला नको, फणी तर विसरतच नाही घ्यायला. काही काय काय हा मी खोटं बोलतोय, खोटं बोलतोय. फणी तर असेच बघा. अरे आपला हिरो संकेत हा का. आता याला माझा तुमचा मेकअप झाला असेल तर चला लगेच, नंतर ऊन लागेल भरपूर. हे बघा, हे फणी अजून यांची बाकीच आहे. मेकअप आपला मेकअप वगैरे काय नसतो. बघा यांच्या वरती आपल्याला गड ट्रॅक करायला जायचंय, इथे पोरींना बघायला जायचंय. राईट, आता सर्व झालं आमचं. हे बघा, हे बघा चालूच आहे, खाली वाकून बिकून नाही करतोय. हा आता थंडी संपली आता, चल. डुल कसला डुल? डुल डुल कसला डुल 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 काय बरं बोलतो अक्षय आला पिऊन सकाळ डुल डुल आहे डुल डुल झाला डुल डुल ब्रो. काय आता हे बघा आजूबाजूचा परिसर बघा, घनदाट जंगल आहे आजूबाजूला, त्यांच्यामधून आम्ही चाललोय. हे बघा किती खतरनाक ट्रॅकिंग करतोय. काय इथे सुरुवात आहे आणि वरती चढायला अरे झाली ना, दोन तीन चढलो ना वरती आम्ही.
झालीच नाही काय दोन दगड चढून तू हे झाली
दोन दगड नाही, स्टेप होत्या अशा सात आठ, त्या चढलो आम्ही.
A few moments later.
आहेत बघा कसे हळूहळू येत आहेत. मी थोडा वरती आलो जरा, पूर्ण चढण आहे.
आपण वरती जातो.
ही तर सुरुवात आहे. गजा दमला भरपूर दमला वा.
नाही ते आहे ना, अजून एनर्जी भरपूर आहे. अभी मजा आ रहा है.
मजा आ रहा है. इसको इसको क्या हुआ? अरे दम गया तू, जम गया तू. काय
कफ बाहेर येतोय.
त्याला कफ झाला, काय माहित कशाने कफ झाला. हे बघा आता तर सुरुवात आहे हेड्या, अजून आपल्याला मेन चढायचं आहे.
हो माहिती आहे.
तर
कुठे गेलास वरती?
तिथं आम्ही आता बसलोय थोडा गाईस, थोड्या मध्ये रेस्ट करतो इथे, कारण का जरा मस्त वाटतं इथे.
हे फोटो मस्त येणार आहे ना,
गुफा गुफासारखा आहे, छोटीशी गुफा आहे पण आहे गुफा, जरा गार वाटतं. नमायला झालं. गजा कुठे?
काय खाली आहे?
आणि ना आपण इकडे आता असंच वर जायचं. माकड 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 ते बघा ते माकड, तुम्ही तर बघितलं नसाल माकड, आता बघून घ्या. व्ह्यू बघणार, view.
One hour later.
आहे हे बघा इथे लिहिले प्रबळगड कलावंती दुर्ग. आता इथून वर चढाईचा मार्ग सुरू होतोय, मेन जो डिफिकल्ट आहे तो. आतापर्यंत आम्ही जो आलो तो पण डिफिकल्टच होता, पण नॉर्मल. आता जो मेन आहे बघू. आहे आता आम्ही थोडं वरती चढून हे बघा आम्हाला इथे
ते नको दाखव तिकडे, कुठे चपला.
इथे आपला दगडामध्ये बजरंग बली आणि गणपती बाप्पा यांचं कोरीव काम केलेलं आहे. ते गणपती बाप्पा आहेत आणि इकडे बजरंग बली असं दगडामध्ये कोरलं आहे त्यांना.
मी दिसतोय तरी का त्याच्यावर?
खूप छान वाटतंय. आता इथे यांचं दर्शन करून आम्ही पुढचा प्रवास करणार.
ए मगाचं कुठे आहे ते? थांब, ते का ते सेटिंग कुठे आहे?
बघा.
फोटो मध्ये ते नाही, काला आहे ते.
वाटतंय दोन्ही एकदम.
आता बघा, चढतो आम्ही उंच. हे बघा. फुल खतरनाक चढण आहे. आजूबाजूला काटे. हा, हे बघा, दोन दगडाच्या मधून येतो आता. सावकाश रे. हा, दमलास नाही, मजा येते खूप, पण टफ आहे ना भरपूर, हार्ड आहे. अजून एक आला, मी आलो, संकेत आला, गजा येतोय, तिची वाट बघू. हे बघा, आता तिकडून पायऱ्या start.
A few moments later.
Guys, हे बघा, इथून स्टार्ट होतोय आता. पूर्ण उभा चढायचं आहे बघा.
मेन भाग.
मेन इम्पॉर्टंट हा. काळजीपूर्वक चढावं लागेल. इथे थोडंफार रशी लावलं आहे जायला, तिथून मग स्टेप. तर चला बघूया.
हळू चढतायत आणि आपल्याला खूप वर चढायचं चढायचं. हा, मजा येते. संकेत आहे माझा. आपण पुढे जाऊ. पावसाळ्यात यायचा रिस्की आहे खूप इकडे. उभं चढण असल्यामुळे पूर्ण हे होते.
गाईज, तर इथून मेन स्टेप सुरू होते बघा. बघा, इथून असं जायचं तर एक एक येते.
संकेत इकडे.
गजा चढतोय हे दाखव.
गजा चढतोय हे दाखव.
संकेत.
काय?
इकडे.
इकडनं पण रस्ता
तिथून
संकेत इथे इथे संकेत तिकडून ये.
का
दाखवतो फोटो काढ, तिथून फोटो काढ ना.
काय
हा प्रबळगड आहे पूर्ण.
हा प्रबळगड आहे.
जा ना म्हणजे फोटो काढ.
हा
हो भाई सब सेक्सी आहे.
हा पूर्ण प्रबळगड आहे.
त्यांनी काढ, विवेक पूर्ण काढ.
कशाने? डोलनी नको, डोलनी
तिकडे कॅमेरा झाला तो
घेणार आहे.
हे बघा, उभ्या पायऱ्या आहेत. तर बघूया कशी चढतोय. तर फाटते चढायला. मी आणि अक्षय इथे आहेत, थोडं वर आलोय आणि ते दोघं जण खाली आहेत. तर जाऊ. हा खतरनाक पायऱ्या तिकडे येतात,
ए माझा
काय चाल की ये, चालूच आहे.
आवाज दे, आवाज दे.
हा घेऊन ये माझी तू नाच काय नाही
काय येत नाही वाटत इथनं चढताना.
त्या घे इथे.
खतरनाक आहे.
चढताना पायऱ्या खोल वाटत.
हे बघा,
आवाज माझा दे.
हे लोक तिकडे फाटते.
आज
खाली तर बघूच नाही कोणी, सरळ समोर बघून वर चढत राहायचं आपल्याला.
वरच्या साईड नाही आहे गजानन, वरच्या साईड नाही आहे.
ए किरण आवाज एक.
आणि आडवे पाय टाक, आडवे.
गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
मोरया, जय जय शिवाजी.
चला आता आम्ही घोषणा दिलाय, मस्त एकदम उत्साह झालोय.
काय नाही
आवाज दिल्यावर गडाव वाटतं
चला
असा असा राहू नको, जरा चांगला पण पकड.
नाही जाम आतमध्ये
ए
हा असा अलगद राहू नकोस.
हात बघ सद धरतो. एवढं पाहिलं
गाईज, आता आम्ही फायनली वरती आलोय मेन स्पॉटच्या इथे. आता बघा, हा हा पूर्ण चढायचा आहे.
त्याला वरती घेऊ तीस रुपये देऊ.
आता तिथे सीड्या लावल्यात, म्हणजे रस्सी सोडले.
राजा काढून अरे हे पाहिजे रे,
थोडं कठीण आहे म्हणून रस्सी सोडले. तर ते वरती चढण्यासाठी पर पर्सन तीस रुपये द्यावे लागतात.
बोबो आलं ना काढ
तर ते द्यावेच लागणार, कारण का त्याशिवाय वरती जाता येणार नाही.
माझ्या नाही क्रॉस काढ असं
तर बघू, बघा वरती पूर्ण आजूबाजूला डोंगर डोंगर आणि हा आपला पाठीमागे माझ्या प्रबळगड आहे.
माझं बोब दिसत बोल तरी.
फोटो काढतायत.
हे संकेत, त्याचं सोड, इकडे काढ एक.
उंचीवर किती दोन हजार पाचशे तीस फूट उंचीवरती आलो आम्ही.
काढ लवकर, तो चाललाय.
खूप भारी वाटते.
हो.
आणि इथे भेटला आम्हाला पुत्तू मामा. गजा मजा घेतोय त्याची आणि गजाची तो घेतोय
आला का संकेत? आला
मजा. चला आता आम्ही तो चढतोय.
काय बोलला?
फुल वाटतोय ना संकेत?
गाईज आता आम्ही वरती आलोय. हे बघा चढून आपल्या महाराजांच्या मूर्तीच्या इथे इथे मूर्ती आहे महाराजांची. हे बघा, हे बघा महाराजांची मूर्ती आहे. तर आता आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं इथे. आता थोडा वेळ आम्ही इथे रेस्ट करणार, थोडं काहीतरी चटरपटर आणलंय खायला ते खाणार आणि मग परत जाणार घरी, म्हणजे खाली उतरणार आणि तिकडे त्या प्रबळगडला जाणार.
एवढं उंच आहे.
गाइस आप लोग भी आओ, सही है.
पीछे आ जाओ, पीछे आ जाओ.
हा चल दे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी, जय शिवाजी.
भवानी जय भवानी.
गाईज आता आम्ही इथून निघतोय. दर्शन पण झालंय, थोडा वेळ आम्ही आराम पण केलाय, फोटोज वगैरे काढले आहेत. आता आम्ही आमचा कलावंती दुर्ग फायनल कंप्लीट झाला आहे. आता इथून आम्ही जाणार हा प्रबळगडला. तिथून इकडचा व्ह्यू बघा, खूप खतरनाक आहे. बघा खूप मजा आली. बघू प्रबळ कसा जातोय तो. इथून चढताना तर फाटलीच आहे, आता उतरताना अजून फाटणार आहे, बघू. तर गाईज असंच कंटिन्यू राहा. चला
One hour later.
Guys आता आम्ही कलावंती दुर्ग कंप्लीट करून खाली उतरलोय. आता जातोय प्रबळगडला.
दाखवायचं कधी असं. आणि इथे गुफा लागलेली आहे.
आणि इकडे हा बघा कलावंती दुर्ग खाली उतरलोय.
तिथे दाखव, तिथे दाखव गुफेचा मार्ग.
तर मग आता प्रबळगडला चाललोय. इथून वाट आहे बघा, इथे गुफा आहे, ती आता बघू गुफा किती आहे ती.
पहिला वाटतं मोठ्याने बोलतो, आवाज येत नाही.
हे बघा ही गुफा आहे, याच्यामध्ये आता जातो आम्ही. कशाला आहेत. आता आम्ही गुफेत घुसतोय. हे बघा ही गुफा आहे, तर बघू किती लांब आहे ती, बघूया. नंतर आलोय पुढे, पाठून अक्षय येतोय.
पुढे बघूया बघा अजून पुढे जायचं आहे. येणार आतमध्ये तेवढंच आहे, तेवढं आहे, तेवढंच आहे, एवढंच आहे ना. हा ठीक आहे, चला. तुझा तुझा काय आहे? गुफा. हा इथं आहे. का या नको, उभा नका राहू. ये ये.
आता गुफेतून आम्ही बाहेर आलोय, मजा आली. थोडं थंड वातावरण होतं पण खतरनाक होती गुफा. एक एक कसे एक एक कसे बाहेर येते.
इकडे आहे ना प्रबळगड जायला.
आता या वाटेने आम्ही प्रबळगडला जाणार. बघू आता ही वाट कशी येते. तर चला
हा हा पूर्ण कडेकडेने जायचं आपल्याला प्रबळगडसाठी. तर बघूया, खाली डेंजर वाट आहे बघा खाली.
A few moments later.
काय, आता आम्ही प्रबळगड चढण्यासाठी स्टार्ट केलं आहे बघा. खालती एक झोपडी आहे, तिथून
इसलिए बंकर बनना पड़ता है.
थोडा लिंबू पाणी पिऊन वरती स्टार्ट केलं आहे आम्ही.
ती एक सोय बरी आहे आपली ती लिंबू पाण्याची.
काय हां, लिंबू पाण्यामुळे जरा एनर्जी येते.
क्या होगा भगवान, एनर्जी येत आहे.
वरती जाणार प्रबळगड बघण्यासाठी. गाईज, ते पूर्ण जंगल चढून वरती आलो आम्ही आता. ते बसलोय, अजून वरती जायचं आहे बघा इथून. त्यानंतर प्रबळगडला पोचू. मी वरती आलोय, बाकीचे येत आहेत. अक्षय त्या साईडून गेले त्या वाटेने. भरपूर धमाल झाले.
शी, थकायला आला भरपूर. ऊन आहे खूप. ॲक्च्युली आम्ही आमचं ॲक्च्युली आमचं लेटच झालं वरती चढायला वगैरे, टाइमपास खूप झाला, त्याच्यामुळे ऊन लागलं आहे भरपूर. बघू थोडा बाकी जाऊन वरती थोडा वेळ आराम करू, मग आरामात खाली उतरू. गाईज तुम्ही पण येत असाल तर <clears throat> उन्हाच्या अगोदरच या, कारण का ऊन खूप आहे. सकाळचा सकाळी लवकर येऊन चढून दहा अकराच्या दरम्यान खाली उतरा, तरच तुम्हाला जास्त तकलीफ होणार नाही. चला गाईज, ते हे बघा, हे पूर्ण जंगल पार करून आम्ही आता आलो आहे प्रबळगडच्या टोकाशी. <clears throat> हे बघा इकडे आता पुढे जाऊन थोडंसं टर्न मारून तिथे प्रबळ <clears throat> प्रबळगडचं टोक दिसेल, तर मग तिथून मग आपल्याला कलावंतीचा दुर्ग. कडक जंगल पण घनदाट होतं. आता अक्षय संकेत गजा येतोय, आले का मग जाऊ पुढे. गाईज फायनली आम्ही इथे प्रबळगडच्या इथे पोचलोय टोकाशी. हे बघा हा झेंडा आहे. तर जे व्ह्यू बघायचं होतं कलावंतीण दुर्ग इथून, तो बघा, तो आहे कलावंतीण दुर्ग. खतरनाक व्ह्यू दिसतोय वरतून, मस्त दिसतोय. तर तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेराने. हा बघा कलावंतीण दृश्य, खतरनाक सीड्या. हे बघा ते आपले महाराज तिकडे बसलेत, ते बघा कडक वाटतंय. आणि आजूबाजूचा परिसर, सी डोंगर.
One hour later.
चढून कसं वाटतंय सांगा, कसं वाटतंय?
मला खूप मजा आली.
हा, तुमचा अवतार बघून वाटत नाही
बट नाही, आम्ही अजून पण जाऊ शकतो वरती.
तो. जाओ जाओ जाओ.
तर टाकतो मला.
मला घेऊन खालीच ते
हा, गजाची तर पाटली फाटून हातात आलाय,
हे आमचे गजानन, हे आमचे गजानन.
पाठून गोळे आले आहेत, गोळे आले ते खाल्ले संकेतनी.
फाटून गोळे आले भयानक.
आता आम्ही खाली चाललोय.
तो आणि होपवाला खाली आहे, तो होप होप करत चाललाय. तर गाईज भरपूर थकलो आम्ही, तर इथेच एंड होतो व्हिडिओचा. तर आवडले असेल व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.